प्रथमतः नतमस्तक विनम्रपणे होऊन सन्माननीय प्रतिष्ठित मान्यवर सर्व धम्मानुयायी बंधू भगिनी, आत्ताच सौदागर साहेबांनी आणि वाकोडे साहेबांनी अतिशय अप्रतिम असं मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. मी आता काय बोलावं, पण मला सरांनी दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे. डॉक्टर साहेब या प्रवृत्तीचे डॉक्टर आणि प्रकृतीचे डॉक्टर याच्यामध्ये फरक आहे. कारण प्रकृती बिघडल्याच्या नंतर केसापासून ते नखापर्यंतचे डॉक्टर आहेत, पण प्रवृत्ती बिघडल्याच्या नंतर त्या प्रवृत्तीला सुधारण्यासाठी कोणते डॉक्टर आहेत हे खूप म्हणजे गरज आहे. कारण आज माणूस बिघडत चाललेला आहे. फक्त मी एका घोषणेवरती बोलणार आहो, घोषणा जोरामध्ये द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जोरात म्हणा जरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. किती वर्षापासून हा नारा देतोय आम्ही? आपण जन्मल्यापासून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकोणीसशे अठ्ठावीस पुणे येथून सदाशिव रणपिसे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साथी सहकार्याने सुरुवात केली एकोणीसशे अठ्ठावीस पासून ते आज तागायत आपण जयंती साजरी करत आहोत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असं म्हणत असताना बाबासाहेब आंबेडकरांचा विजय अपेक्षित कोणता आहे? आम्हाला विजय कोणता विजय अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काय करतोय? त्या विजयासाठी काही प्रयत्न आहेत काय? बाबासाहेबांचा धम्म, बाबासाहेबांचं समाजकारण, बाबासाहेबांचं राजकारण याच्यामध्ये विजय कोणता आहे मला कृपया आपण सांगावं. धम्म भेसळ आहे, धर्म होत चाललाय, भिक्खू हे सर्रास महाराज होत चाललेत, बाबा बापू सारखे ते विहार, इकडे मठ स्थापना आणि इकडे विहार सर्रास चाललेला आहे. धम्म धम्माचा धर्म होत चाललेला आहे, समाज विस्कटलेला आहे, राजकारण सर्व संधी साधू डोमकावळ्याचं राजकारण झालेलं आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांचा विजय आम्ही कसा करत आहोत, करणार कसा आहोत विजय आम्ही? विजयासाठी काय करावं लागणार आहे? आता चळवळीच्या संदर्भात वाकोडे साहेबांनी सांगितले, परिवर्तन आणि क्रांती हे शब्दप्रयोग वापरण्यासाठी खूप म्हणजे एक प्रभावी वाटतात, पण चळवळ मागते त्याग बलिदान, याच्यासाठी त्याग पाहिजे. चळवळ मागते त्याग बलिदान ते आहे का आपल्या ठाई? अरे कणखर निष्ठा विचाराप्रती ते पण आपणा जमत नाही, मग कशाला कोरडी चिंता, धमक ठेवा आपल्यात काही. क्रांती परिवर्तन म्हणजे बाजारचा भाजीपाला नाही, क्रांती परिवर्तन म्हणजे बाजारचा भाजीपाला नाही, त्याला त्याग पाहिजे. बुद्धाचा आम्ही त्याग सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग सांगतो, या महापुरुषाने त्यागलं म्हणून आज आपण त्यांचं आदर्श जीवन समोर ठेवून जगण्या वागण्याचा प्रयत्न करत आहोत. कितपत तो प्रत्येकाच्या आचरणामध्ये आणत आहोत हे सर्वात महत्वाचं आहे. आम्ही मोठ्या बेंबीच्या देठापासून सांगतो की जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची राज्यकर्ती जमात बनायची आहे. जा तुम्हाला या जा तुम्हाला या देशाची राज्यकर्ती जमात बनायची आहे. मग आम्ही राज्यकर्ती जमात बनण्यासाठी काय प्रयत्न करत आहोत, काय केलेले आहोत? नेतेगिरीचा छंद आहे पण काम भीमाचे बंद आहे. अरे बसे भीमाच्या गादीवरती तोच बिचारा अंध आहे, बसे भीमाच्या गादीवरती तोच बिचारा अंध आहे. इथे चार डोकी तिथे चार डोकी, डोकी कशाची ती रिकामीच खोकी. इथे एक नेता तिथे एक नेता, अरे म्हणे मीच आता जगातील जेठा. अशा माणसाच्या मनातील बेकी, डोकी कशाची ती रिकामीच खोकी, डोकी कशाची ती रिकामीच खोकी. नेता कुणाला म्हणायचं आम्ही? पक्ष आहे का? आताच निवडणुकीत वाकोडे साहेबांची खंत मला समजली आणि सौदागर साहेबांनी संकल्प केलेला आहे. कधी तर मी त्या त्याचा साक्षीदार होतो सव्वीस जानेवारी दिवशी त्यांनी संकल्प केला की मला दिल्लीला जायचं. मग आज आम्ही एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्त संकल्प केला पाहिजे, ठरवलं पाहिजे, ठरवलं पाहिजेच. बाबासाहेब आंबेडकर सांगणं सोपं आहे, बुद्ध सांगणं सोपं आहे, पण वागता येते काय हेही आम्हाला तपासलं पाहिजे. वागण्याची मोठी कसोटी, वागण्याचं मोठं पाऊल टाकण्याची ती धमक आपल्यामध्ये असली पाहिजे. मग आमचा पक्ष कोणता आहे, आमचा नेता कोणता आहे? एखादा लढा जर लढायचा असेल, आम्ही सांगतोय की बाबासाहेबांचे जे काही विचार आहेत शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं. आताच म्हटलं की आमच्या सौदागर साहेबांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो कोणी प्राशन करेल गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही म्याव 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 करत शिळ्या खरकट्या हडुकासाठी म्याव म्याव करत कुणाचा तरी ताटाखालचे मांजर बनत आहोत. मग हेच आम्ही अंगीकारलेलं शिक्षण आणि त्या शिक्षणाची ताकद खूप म्हणजे वाईट वाटते. हे जे वरपांगी ढोंगाचं जे एक उदो उदोच सोंग चाललेलं आहे, त्या सोंगाला कुठंतरी थांबवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय ना नाचून होईल का विजय? आता इथे बोलण्यासाठी म्हणजे वेळ आम्हाला ठरवून दिला जातोय, नाचण्यासाठी ठरवून वेळ घेताय का तुम्ही, देताय का तुम्ही, त्याला अडवताय का तुम्ही, त्याला पुढे चला म्हणताय का? आहे का ते धमक तुमच्यामध्ये सांगा. मग परिवर्तन कसं होणार आहे आमच्यामध्ये?
काय अपेक्षित आहे आम्हाला या जयंतीमधून? आणि त्या सदाशिव रणपेशांनी जी पहिली जयंती काढली त्याच्या मागे उद्देश होता, कारण आम्हाला फिरण्यास बंदी होती, वावरण्यास बंदी होती, चांगलं नीटनेटकं राहण्याची बंदी होती आणि ते सार्वजनिक लोकांमध्ये लोण जावं की बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीने आम्ही ही माणसं म्हणून जगण्याचा प्रयत्न करत आहोत. आज मिरवणूक आम्ही जाहीरपणे रस्त्याने काढत आहोत. आम्हाला एक आमचा उद्धार करता मिळालेला मिळाला आहे या सन्मानासाठी. पण आज तरी आता आम्ही स्वतःला बाबासाहेब म्हणत आहोत. बाबासाहेबांच्या पेक्षा मोठे राजकारण, आता राजकारणाचं र कळतंय की नाही, पण राजकारणामध्ये खूप म्हणजे वंचित बहुजन आघाडीला जर मत दिले तर बीजेपी येते, मग काँग्रेसला मत द्या. वाकोडे साहेब, हे बरोबर आहे का? अरे वंचित बहुजन आघाडी चालली आणि तुम्हाला सर्व पाडायला आणि कारण ठरायला म्हणजे काय? कसलं राजकारण आम्ही करतो? बाबासाहेबांचं जे ते जे वाक्य होतं, तो जो एक संकल्प होता, मी स्वप्न म्हणत नाही, स्वप्न हे झोपाळू माणसं बघत असतात, आळशी आयंदी माणसं बघत असतात, पण बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु आम्ही पाहिले पाहिजेत. तीन गुरु पाहिले पाहिजे. ते तिघही जिवंत नव्हते, बुद्ध, कबीर, फुले, तिन्ही जिवंत नव्हते, पण त्यांचं नातं कसं जोडलं त्यांनी हे आम्ही पहिल्या प्रथम जाणून घेतलं तर ती निष्ठा आमच्यामध्ये सोनबा येवले सारखी निष्ठा आमच्यामध्ये निर्माण होईल आणि अजिबातच विचारापासून आम्ही तीळभरही ढळणार नाही. पण आम्ही वाचतच नाही. सांगतोय आम्ही बाबासाहेब अठरा अठरा तास वाचायचे. अरे मग तू सांगतोस अठरा अठरा तास, मग किती वाचतोस तू? बाबासाहेबांनी ग्रंथासाठी राजगृह बांधले, आम्ही सांगतो भाषणामधून, पण तुझ्या एखाद्या त्या काय म्हणतात त्याला शेल्फ्यामध्ये तरी आहे का तुझ्या म्हणजे कपाट पुस्तकाचं फोटो आम्ही चांगल्या चांगल्या ठेवतोय, आमचं घर चांगलं दिसावं म्हणून, घराच्या सुशोभीकरणाचं. बाबासाहेब आंबेडकर आम्ही त्यांनी सांगितलेल्या विचाराप्रमाणे न वागता आम्ही त्यांच्या विचाराला आमच्या सोयीप्रमाणे नेत आहोत. ही म्हणजे आमची सर्वात मोठी गद्दारी आहे. हे आम्ही मान्य केलं पाहिजे, हे आम्ही मान्य केलं पाहिजे. कारण आज चळवळ जगवणारी माणसे आणि चळवळीवरती जगणारे माणसे आम्हाला जर कळत नसतील तर आम्ही केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा भावनिक तीन वाराच्या लहरी वाऱ्यामध्ये पाचोळ्याप्रमाणे उडतोय, त्याच्यापेक्षा मला अजिबात वेगळं काय वाटत नाही साहेब.
खूप त्यांनी मेहनत, परिश्रम, कष्ट, त्याग केलेला आहे. त्या त्यागाचं मोल आम्हाला कळालं पाहिजे. मैं घर बना रहा था किसी और के लिए, मैं बेघराना, मैं घर बना रहा था किसी और के लिए, अरे खुद को मिटा रहा था किसी और के लिए, यूं तो ठोकरों में गुजार दी जिंदगी यारो, पत्थर हटा रहा था किसी और के लिए, पत्थर हटा रहा था किसी और के लिए. हे रस्ता सहजासहजी झालेला नाही. हे अंगावरलं टायकोट जे आहे ते सहजासहजी मिळालं नाही. माय आजही बाळासाहेब आंबेडकर स्वतःच्या ताकदीवरती, हिमतीवरती एवढ्या मोठ्या मगरमस्त झुंडशाहीच्या विरोधामध्ये राजकारण खेळत आहे, पण त्यांच्यावरतीच जे बदमाशाने आरोप पसरविलेले आहेत की बाबा बाळासाहेब आंबेडकरांनी एवढे कोटी रुपये घेतले आणि बीजेपीला निवडून आणण्याचं त्याने सुपारी घेतली. अरे तू साक्षीदार होता काय? एवढे आम्ही कच्च्या मनाचे आणि कच्च्या कानाचे अनुयायी अजिबात होऊ शकत नाही. काय गरज नाही बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकरांना कुणाच्या संदर्भामध्ये विचार करायची. ते कधीही कोणतंही मोठ्यातलं मोठं आजही पद त्यांना पाया पडून देतात, पण त्यांना मान्य नाही. मला रामदास आठवले व्हायचं नाही एक पद घेऊन. हे कोणी ऐकलेले असेल तर बाळासाहेब आंबेडकरांचा त्याग तुम्ही जाणून घ्या बांधवांनो. मी का सांगतो, मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, मी चळवळीचा कार्यकर्ता आहे, मी तळ्यात मळ्यातला अजिबात नाही. तुम्ही मला पाहताय, आले किती गेले, आले आणि किती गेले, राईंदर आले आणि किती गेले, मला त्याची पर्वा नाही, फिकीर नाही. हा काडीसारखा माणूस आग लावतोय आणि पेटवतोय प्रत्येक माणसांच्या मस्तकामध्ये ठिणगी. अरे ही विचाराची क्षमता आहे. विचारानेच माणसं पेटतात, विचारानेच क्रांती होते, विचारानेच पेटलेल्या वणव्याला विझवता येते. त्या माणसात पेटलेल्या वणव्याची आग हे विचार असतात, विचार असतात, जवळीकता साधण्याचे विचार असतात, दूर ढकलण्याचे विचारच असतात. तेव्हा बांधवांनो, आपण जरा ताळ्यावरती या, ताळ्यावरती या. आता राजकारण आता निवडूनच येईना म्हणून आम्ही मत दिलं नाही. अहो ते काय निवडूनच येत, पण राजकारण आपण प्रत्येकाने वाचलेलं असेल. एक पक्ष राज्यस्तरीय पक्ष म्हणून मान्यता मिळण्यासाठी त्याला काही पात्रता पूर्ण कराव्या लागतात साहेब. ती पात्रता म्हणजे सहा टक्के लोकसभेमध्ये मत आणि एक खासदार.
जर आला असेल तर त्याला पक्ष मान्यता राज्यस्तरीय म्हणून आणि निवडणूक चिन्ह कायमच भेटतंय, याच्यासाठी आम्ही कधी विचार केलाय का? आणि इथल्या तथाकथित पुरस्कार मिळवण्यासाठी मोठे मोठे रदाड ग्रंथ लिहिणारे साहित्यिक म्हणणारे हरामखोर कुणाच्या तरी सुपारी घेऊन बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये गरळ ओकतात, हे आम्हाला अजिबात सहन होत नाही आणि ते सहन करणारही नाही. मीही लिहितोय पुस्तक. मी आजपासून संकल्प केलेला आहे अशा रधाड, अशा गधाड आणि संधी साधू साहित्यिकाचे पुस्तक मी कधीच आता घेणार नाही. कारण हे स्वतःच मत कुणाला टाकले आजपर्यंत हे अजिबात थांग पता नाही. इतके ढिसाळ आहेत, इतके तकलादू आहेत, इतके कमजोर आहेत. तेव्हा बांधवांनो, आपल्या विकासाची दालन उघडण्याची एकमेव चाबी म्हणजे सत्ता आहे आणि सत्ता घेण्यासाठी तुमचं सर्वात प्रभावी अस्त्रशस्त्र म्हणजे मत आहे. ते अजिबात वाया कधीच जात नाही, हे आम्ही ठाम निश्चय केला पाहिजे, ठरवलं पाहिजे. जाऊ दे ही निवडणूक, ही निवडणूक जाऊ दे, आता लगेच विधानसभा येणार आहे. अशक्य असं काहीच नाही. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. निश्चय करा, निश्चय. कारण बांधवांनो, मी भावनिक अजिबात नाही बरं का. आता माझं बावन्न वर्ष होत वय होत आहे. मी अकरावी दहावी अकरावी पासून चळवळीमध्ये आता तुम्ही मला पाहत असाल, मी वावरतोय, पण कधीच कुठे माझा पाय ढळला नाही. कोणत्याच आमिषाला पाहून कसा तरी भरकटत भरकट उमेदीचा काळ चळवळीमध्ये घातला, पण व्यसनाधीनता माझ्या अजिबात स्पर्श करू शकली नाही. पुस्तकाचा सहवास तोडता आला नाही, लिखाण अजिबात म्हणजे बंद करता आलं नाही. म्हणून मी कसा तरी L L B first class मध्ये पास झालो. एवढं फिरतही आज टायगोटात आहे. मी प्रत्येक ठिकाणी म्हणतोय की चिंध्या चिरकोटातला माणूस टायकोटात आला, पालातला माणूस राजगृह बघा, पालातला माणूस महालात आला. कुणामुळे? बाबा तुमच्या जन्माने. बाबा तुमच्या जन्माने मेले मुर्दे ही जागे झाले. असा डॉक्टर शिरसाटे साहेब, असे डॉक्टर आम्हाला पाहिजेत. कारण शोधून पाहिले मी माझेच गाव नाही, यादीत माणसाच्या माझेच नाव नाही, माणसाच्या यादीमध्ये नाव नव्हतं. असे अरे असे आम्ही जनावराला धनी होता, एखाद्या गाढवाला धनी होता गावामध्ये, पण या माणसाला कोणीच नव्हतं बांधवांनो. बाबासाहेब आंबेडकर मिळाले म्हणून बाबा तुमच्या जन्माने मेले मुर्दे ही जागे झाले, फाटके पाल झोपडा जागी महाल गाड्या बंगले आले. अरे पोटाची आग विझवण्या शिळे उठ खरकटे खाले, पण बाबा तुमच्या जन्माने ताटात आमच्या पकवान आले. बाबा तुमच्या जन्माने ताटात आमच्या पकवान आले. हा बदल झालेला आहे. म्हणून मी जास्तीच बोलणार बांधवांनो, नेता लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेबांच्या नंतर वंचित बहुजनाच्या हक्काचा लढा फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर लढतील. लाचारीनं हे स्वाभिमानाने समाजा घेऊन दिल्लीचे तख्त चढतील. फक्त तुमच्यातील निष्ठा बिघडवू नका. काल झाल्या त्या पुन्हा घडू नये चुका, काल झाल्या त्या पुन्हा घडू नये चुका. आम्ही नेते पाहतोय, ने आम्ही खूप नेते पाहतोय. तेव्हा अशा अजिबात म्हणजे मुखेड तालुक्यामध्ये तरी गद्दाराची इतकी म्हणजे फौज आहे की सांगता सोय नाही. प्रचार कुणाचा करतात, प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्ष बदलतात. ते सुगीनुसार जे म्हाळे वानेरा जसे असतात की ना, या झाडावरून त्या झाडावर, तशा पद्धतीची ही यांची चाल आहे. तेव्हा एवढंच या ठिकाणी सांगतोय, खूप म्हणजे देशामध्ये भयान परिस्थितीचा काळोख दाटलेला आहे. महागाईचा वणवा, बेकारीचा वणवा इथे प्रत्येकाला जाळीत आहे, भाजून काढीत आहे. काँग्रेसने साठ वर्षे, साठ पासष्ट वर्षे लुचून खाल्लं, लुचून आख लुचून खाल्लं, आणि हे बीजेपीनं आज भाजून खात आहेत. तुमचं आमचं अस्तित्व बांधवांनो कवडीमोल केलेलं आहे. या वाढत्या महागाईमध्ये एखाद्या जर बैलाची किंमत एक लाखच्या जवळ आहे बांधवांनो, एक लाख. मसरडाची किंमत ऐंशी हजार एक लाख रुपये आहे. गाढवाची किंमत चाळीस हजार आहे. कोंबड्याची किंमत बायलर जर घेतलं तर अडीचशे अडीचशे रुपये तीनशे रुपये आहे. मग या वाढत्या महागाईमध्ये या देशामधल्या माणसांची किंमत कुणी किती केली याची आम्हाला लाज शरम वाटली पाहिजे. अरे थू आमच्या जिंदगानीवर, थू आमच्या जिंदगानीवर. हे असे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी नव्हेत. बाबासाहेब प्रत्येक गोष्ट आम्हाला सांगितली. त्या बाबासाहेबांच्या पराभवाच्या बदल्याची चीड आमच्यामध्ये असायला पाहिजे होती. एकोणीसशे बावन्न साली पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेस हे जळत जळत घर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी पराभव पराभव झाल्याच्या नंतरच म्हटलं होतं. नारायण काजोळकरांच्या माध्यमातून काँग्रेसनेच बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव पंधराशे मतांनी केला. पोटनिवडणुकीमध्ये भंडाऱ्याचा बाबुराव बोरकर नावाचा आमचाच माणूस उभा करून बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. अरे त्या पराभवाची ज्याने आम्हाला मताचा अधिकार मिळवून दिला, त्या पराभवाची आम्हाला चीड भीड काही बदल्याची आग आहे की नाही? मग कसले आम्ही अनुयायी? स्वतःला विचारा. अरे कसले आम्ही अनुयायी? भक्तीचे मानतो उत्सव उरूस. कसले आम्ही अनुयायी? भक्तीचे मानतो उत्सव उरूस. पुतळे मूर्त्या फोटोत ना करतील महापुरुष. अरे विचाराशिवाय ना बदलेल समाज संस्कृतीची कूस. बारा बेरडी भेसळांची चालते चोरून लपून धुसफूस. बारा बेरडी भेसळांची चालते चोरून लपून धुसफूस. दहा मिनिट झाले सर. तेव्हा हे अनुयायित्व आम्ही अनुयायित्वाची आम्हाला ओळख झाली पाहिजे. उपासक नाही, सर्च करा. उपासक म्हणजे भक्त, भक्त म्हणजे फक्त श्रद्धेवर झुलणारे, माना डोलणारे, जे काही सांगेल ते पूर्ण सत्य म्हणणारे, पण अनुयायी कधीच मान्य करत नाहीत, कारण ते पारखतात. बुद्ध म्हणतात मी सांगितलंय म्हणून खरं मानू नका, एखाद्या धर्मग्रंथामध्ये लिहिले म्हणून मान्य मान्य करू नका, ते पूर्वापार चालत आलं म्हणून ते मान्य करू नका, ते तुमच्या सदसद विवेक बुद्धीमध्ये बसते का त्याचा कानकोस फरक काढा आणि मग स्वीकारा. मी बर बडबड करतो इथे, ते किती खरी किती खोटी ते आपल्याला ठरवायचे आहे, ते सर्व तुम्ही मान्य करा असा माझा अजिबात ठेका नाही बांधवनो. एवढंच या ठिकाणी सांगतोय. अंधार खूप दाटलेला आहे, या अंधाराला हटविलाला एकच प्रकाश आहे. म्हणून उषा काल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. अत्त दीप भवस्मय दीप हो, हा बुद्धाचा एकमेव मार्ग आहे आणि तो मार्ग प्रत्येकाने मशालीसारखे या अंधाराला दूर सारण्यासाठी तूच तुझा साथी साथी, तूच तुझा साथी, अरे सोनं किंवा माती होणं आहे तुझ्या हाती, सोनं किंवा माती होणं आहे तुझ्या हाती. एवढंच या प्रसंगी सांगून तुम्ही आमचा यथोचित मानसन्मान केलात आणि बोलण्याची संधी दिलीत त्याबद्दल, कारण मी दिवसभरही बोलू शकतो, इतकी म्हणजे ही जळजळ खंत आहे. रात्रीच मी पूर्ण म्हणजे तीन वाजे तर हे आपला नरंगलला कार्यक्रम करून आलेलो आहे, अजिबात झोपे झोपेचे समारोपाकडे आलेलो आहे. पुन्हा जर कधी बोलावलं तर निश्चित मी बोलेल. आता सावरगावला जायचं होतं, बेटमोगऱ्याला जायचं होतं, तर कृपया तर या ठिकाणी आता कोणत्या लेवलला आपण मी जे आज.